उपस्थितांना विनंती आहे, जेवणाची भोजनाची सोय करण्यात आलेली आहे स्टेजच्या मागे. पक्ष प्रवेशासाठी मी नावांचा उल्लेख करतो, कृपया आपण जाऊन दादांच्या आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश घ्यायचा आहे. ईश्वर पंडित पाटील आव्हाणे, जळगाव, माजी तालुका अध्यक्ष, किसान सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. दिलीप एकनाथ पाटील, जळगाव. सुनील रामा मोरे, जळगाव. रमण नारायण पाटील, माजी सरपंच, आव्हाणे. सय्यद मंजूर सय्यद गफूर, उपसरपंच, आव्हाणे. राजेंद्र दत्तात्रय वाणी, अध्यक्ष, वाणी समाज महासंघ, जळगाव. राहत अली नूर अली, माजी तालुका उपाध्यक्ष, अल्पसंख्याक सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ॲडव्होकेट सागर दीपक गुर्जर, माजी युवक उपाध्यक्ष, शिवसेना ठाकरे गट. अरे नाही म्हटला तो तर तुने बी काय खरं नाही. अमळनेर शहरातील युवक सूरज परदेशी हा देखील शिवसेनेचे माजी सैनिक, ते माजी शहर प्रमुख.
मागच्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था मागच्या हॉलमध्ये आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश करतायत.
सर्व आलेल्या कार्यकर्त्यांनी याची नोंद घ्यावी.
उपस्थितांना पुन्हा एकदा विनंती, भोजनाची सोय स्टेजच्या मागे करण्यात आलेली
मागच्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था आहे.
यानंतर भूषण बदाणे.